हरिओम, मी मनीषा, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचं स्वागत आहे. आजच्या भागामध्ये आपण बघणार आहोत सूर्यभेदन प्राणायाम. सूर्य म्हणजे उष्णतेचं प्रतीक. पिंगला नाडी हे उष्णतेचं द्योतक मानलं जातं. पिंगला नाडीला जागृत करायची किंवा सूर्यनाडी जागृत करायची, तिचं भेदन करायचे म्हणजेच सूर्यभेदन प्राणायाम. आपल्या शरीरामध्ये उजव्या बाजूला असते ती पिंगला नाडी असते, जिलाच आपण सूर्यनाडी असं सुद्धा म्हणतो, आणि डाव्या बाजूला असते ती इडा नाडी, तिलाच आपण चंद्रनाडी असं सुद्धा म्हणतो. आजच्या भागामध्ये आपण बघणार आहोत सूर्यभेदन प्राणायाम. हे प्राणायाम कोणी करायचे, कोणी करायचं नाही, कसं करायचे आणि ह्याचे फायदे काय आहेत, हे सगळं आजच्या भागामध्ये आपण बघणार आहोत. तर पुन्हा एकदा तुमच्या सर्वांचं ह्या भागामध्ये खूप खूप स्वागत आहे. सूर्यभेदन प्राणायाम कोणी करायचं नाहीये. ज्यांना अतिचंचलता आहे, निद्रानाश आहे, हृदयविकार आहे, अतिउच्च रक्तदाब आहे आणि ज्यांना फिट्स येतात किंवा झटके येतात त्यांनी हे प्राणायाम करण्याचा प्रयत्न करायचा नाही आहे. बाकी तुम्ही इतर सगळेजण हे प्राणायाम करू शकता. हे प्राणायाम करताना आपल्याला स्थिती कोणती असणं आवश्यक आहे, तर आपल्याला पद्मासन, वज्रासन, सिद्धासन, साधी मांडी, सुखासन अशा कोणत्याही एका ध्यानात्मक आसनामध्ये आपल्याला बसण्याची गरज असते. हे प्राणायाम करताना शक्यतो हे उपाशी पोटी करायचं आहे आणि मोकळ्या जागेमध्ये केलं तर आपल्याला त्याचे जास्त चांगल्या पद्धतीने फायदे मिळत असतात. आता बघूया की हे प्राणायाम कसं करायचं आहे. हे प्राणायाम करताना तुम्ही ध्यानात्मक आसनामध्ये बसला, त्यानंतर आपल्याला डाव्या हाताची ध्यानमुद्रा करून घ्यायची आहे आणि उजव्या हाताची आपल्याला प्रणव मुद्रा बांधून घ्यायची आहे. त्यासाठी आपल्याला तर्जनी आणि मध्यमा ही दोन बोटं आहेत ती आतल्या बाजूला दुमडायची आहेत आणि करंगळी आणि अनामिका हे बोट आपल्याला उभ्या स्थितीत ठेवायचं आहे. अंगठा पण आपला उभ्या स्थितीमध्ये असणार आहे. अशा पद्धतीने आपल्याला उजव्या हाताची प्रणव मुद्रा करून घ्यायची आहे. डाव्या हाताची ध्यान मुद्रा, उजव्या हाताची प्रणव मुद्रा, वज्रासन, पद्मासन, कोणत्याही एका ध्यानात्मक आसन, पाठीचा कणा ताट, डोळे अलगद मिटून घ्यायचे आहेत आणि मग ह्या प्राणायामाचा आपल्याला अभ्यास करायचा आहे. त्यासाठी आपल्याला आपलं अनामिका जे बोट आहे ते आपल्या डाव्या नाकपुडीच्या इथे अलगद दाबायचं आहे आणि उजव्या नाकपुडीने भरपूर खोल श्वास घ्यायचा आहे, म्हणजे आपल्याला पूरक करायचं आहे. उजव्या बाजूने आपल्याला खोल श्वास घ्यायचा आहे. त्यानंतर आपल्याला उजवी नाकपुडी अंगठ्याच्या साहाय्याने बंद करायची आणि डाव्या नाकपुडीने पूर्ण श्वास सोडायचा आहे, म्हणजे रेचक करायचे, पूर्ण श्वास सोडून द्यायचा आहे आणि पुन्हा एकदा तसंच करायचं आहे. तसं म्हणजे की आपल्याला डावी नाकपुडी बंद केली, उजव्या नाकपुडीने भरपूर श्वास घ्यायचा आहे, उजवी नाकपुडी बंद, डाव्या नाकपुडीने श्वास सोडायचा आहे.
डावी नाकपुडी बंद, उजव्या नाकपुडीने श्वास घ्यायचा आहे, डाव्या नाकपुडीने श्वास सोडायचा आहे. ह्याच्यामध्ये आपल्याला उजव्या नाकपुडीने श्वास घ्यायचा आहे आणि डाव्या नाकपुडीने श्वास सोडायचा आहे. हे जेव्हा आपल्याला प्रमाणित करायचं असतं त्यावेळी 4 अंकामध्ये उजव्या नाकपुडीने श्वास घ्यायचा आहे आणि 8 अंकामध्ये डाव्या नाकपुडीने श्वास घ्यायचा आहे. असं प्रमाणित सूर्यभेदन प्राणायाम केलं तर आपल्याला त्याचे जास्त फायदे मिळतात. आता सर्वात महत्त्वाचा भाग येतो की ह्याचे फायदे काय होत असतात आपल्याला. ह्या प्राणायामाचे आपल्याला खूप जास्त फायदे मिळतात. सर्वात महत्त्वाचं, आपल्या शरीरामधील असलेला वातदोष आणि कृमीदोष कमी व्हायला मदत होते. आपला भालप्रदेश मोकळा होतो, आपला पचनाग्नी सुधारतो आणि आपली मलबद्धता, बद्धकोष्ठता हे सर्व कमी होत असतं. वंध्यत्व असेल तर ते कमी होण्यासाठी सुद्धा मदत होत असते. आणि सर्वात महत्त्वाचा फायदा आहे आपल्याला स्थूलता निवारणासाठी ह्या प्राणायामाचा खूप चांगला उपयोग होतो. वजन कमी करण्यासाठी ह्या प्राणायामाचा आपण उपयोग केल्यास आपल्याला ह्याचा खूप चांगला फायदा होतो. वजन कमी करण्यासाठी करत असताना आपल्याला दिवसातून 4 वेळा 27 आवर्तनं ह्या प्राणायामाची करणं आवश्यक आहे. त्यानंतर ह्याचा अतिउत्तम फायदा असा आहे की ज्यांना नैराश्य येते, आळस येतो, उत्साह नसतो, सतत बेचैन वाटत असतं, अशा लोकांनी ह्या प्राणायामाचा अभ्यास केला तर त्यांच्या शरीरामध्ये नवीन उत्साह संचार होतो, कामामध्ये उत्साह वाढतो, आळस दूर होतो. असे हे सहज सोपं प्राणायाम केल्यास आपल्याला त्याचे खूप चांगले फायदे मिळतात. तर ह्या प्राणायामाचा आपण नियमित अभ्यास केल्यास आपल्याला स्थूलता निवारणासाठी खूप चांगला उपयोग आपल्याला ह्याचा होत असतो. हे प्राणायाम करताना आपल्याला काळजी घ्यायची की आपल्याला खूप जोरात श्वास घ्यायचा नाही आणि खूप जोरात श्वास सोडायचा नाही, तर संत गतीने श्वास घ्यायचा आहे आणि संत गतीने श्वास आपल्याला सोडायचा आहे. ह्याच्यामध्ये तुमच्या शरीराची स्थिती कशी आहे हे सुद्धा फार महत्त्वाचं आहे. तुमचा पाठीचा कणा ताट असणं आवश्यक आहे, डोळे अलगद मिटलेले पाहिजेत, हाताची ध्यान मुद्रा पाहिजे, उजव्या हाताची प्रणव मुद्रा पाहिजे आणि व्यवस्थितरित्या प्रणव मुद्रा करतो त्यावेळी आपली ही 2 बोटं अलगद ओठांवरती आली पाहिजे आणि आपल्याला अनामिकेने डावी नाकपुडी बंद केल्यानंतर उजव्या नाकपुडीने श्वास घ्यायचा आहे, उजवी नाकपुडी बंद करायची आहे, डाव्या नाकपुडीने श्वास सोडायचा आहे, डावी नाकपुडी बंद करायची, उजव्या नाकपुडीने श्वास घ्यायचा आहे, डाव्या नाकपुडीने श्वास सोडायचा आहे. असं हे प्रमाणित सूर्यभेदन प्राणायाम केल्यास त्याचे आपल्याला असंख्य फायदे होत असतात. तर वजन कमी करण्यासाठी, नैराश्य दूर करण्यासाठी, शरीरातील वातदोष, कृमीदोष कमी करण्यासाठी ह्या प्राणायामाचा अवश्य अभ्यास करा. आणि हा माझा भाग आवडला असल्यास लाईक, कमेंट, शेअर करायला विसरू नका. आणि पुन्हा एकदा धन्यवाद.